सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
श्री गणेशोत्सवानिमित्त महिलांसाठी nashik रोड देवळाली गाव जाधव मळा येथे खेळ पैठणीचा सन्मान स्त्री शक्तीचा होम मिनिस्टर या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. निवेदिका मयुरी परब यांनी उत्कृष्टरित्या महिलांसाठी विविध खेळ, गप्पा गोष्टी, गाणी, नृत्य, उखाणे आणि हास्यांनी परिपूर्ण भरलेला स्त्रियांचा आवडता कार्यक्रम सादर केलाय. या कार्यक्रमात बहुसंख्य महिलांनी सहभाग घेतला. यामध्ये स्त्रियांच्या कलागुणांना प्रोत्साहन आणि बुद्धीला चालना देणाऱ्या प्रश्नांचा समावेश होता. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे युवा सेना जिल्हाप्रमुख सागर कोकणे व कैलासवासी नानासाहेब जाधव मित्र मंडळाचे युवा नेते प्रशांत नाना जाधव यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले. श्री गणेशाच्या आगमनाने 10 दिवस संपूर्ण शहरात आनंदीमय वातावरण असते. त्यातच महिलांसाठी त्यांचा आवडता कार्यक्रम होम मिनिस्टर खेळ पैठणीचा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. त्यामुळे महिलांमध्ये मोठा उत्साह बघायला मिळाला. सागर कोकणे आणि प्रशांत जाधव यांच्या वतीने स्पर्धेत सहभागी होणाऱ्या महिलांसाठी विशेष लकी ड्रॉ, आकर्षक बक्षिसे देण्यात आली. तसेच खेळामध्ये पहिल्या विजेत्या महिलेला 7,000ची पैठणी, दुसऱ्या विजेत्या महिलेला 5,000ची पैठणी, तर 3 ते 10 विजेता महिलांना सुद्धा पैठणी देण्यात आली आहे. स्त्री शक्तीचा सन्मान आणि रोजच्या धावपळीच्या जीवनात महिलांना आनंद देण्याचा या कार्यक्रमामागचा मुख्य हेतू आहे, असे आयोजकांकडून सांगण्यात आलंय. Jagar Jansthanसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.